तर आज मस्तपैकी आम्ही चाललो कोळंबी घेऊन आणि थोडेसे शिंगट्यात ते आई घेऊन येत आहे. आता आमच्या बस स्टॉपवर आहो आम्ही. निंबार देखा कैसा पडलाय. निंबार ढग पण एकदम क्लिअर दिसतात. मस्त वातावरण आहे. ऊन ऊन. सकाळचं आता साडेसात वाजावला आल्यात, पाच मिनटं बाकी आहेत फक्त. आणि कोळंबी आणि बाकीची कोलबीच आहे आणि शिंगट्यात थोडेसे ते घेऊन येते आहे. सावित्राबाई चालली पाण्याला आता बावीशी बावी बाईवर. हे का शिंगट्या आणि कोलबी आहे थोडीशी. सावित्राबाई देते. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचा आता कोंबडा हरवतात, पावणे आठ वाजल्यात आणि आल्यावर गणेशनगर, आजचं पहिलंच गाव. कोलबी आणि शिंगटे घेऊन डायरेक्ट गणेशनगरला आल्यावर आणि आज मस्त निंबार पडलाय. वाव, मस्त गरम गरम वाटतंय. सकाळची आज थंडी पण जाम लागली बा गाड्यावर येताना आणि निंबार पडलंय तर मस्त वाटतंय. आणि इकडं मस्तपैकी कोंबड्यो कोंबड्यो आणि कोंबड्या आणि यांची पण संख्या जाम वाढली कुत्र्यांची. काय रे बाकीचं कसं गेलं? हा एकटोच फिरतस तो. आणि आता सध्या आहे ना नवरात्रीचा दिवस चालू आहेत, म्हणजे उपवासाचा दिवस चालू आहेत. बऱ्याच लोकांचा उपवास असतील. मावरा ऐसा नेहमीसारखा खपणार नाही वाटतं.
पार घेणाऱ्यांचा फोटो पार कीर्ती का त्याला उभी आहे तिथं मग सांगताय काय?
आहे ना. चांग- नाही चांगलं आहे.
मला काय हवा
दोन टायमाला होईल तुझा.
दोन तीन दिवस.
हा? शिकायला काय बरं.
आय बाबू तू पर मच्छी घेतात तिथं तिघांचा फोटो पार.
मस्त सकाळचं वातावरण आपल्या.
बघू दे
काय
फोटो बघू दे.
शिंगट्या कोलबी
शिंगट्या आहेत आणि कोलबी आहे.
शिंगट्या नाही,
शिंगट्या आहेत. शिंगट्या आहेत.
शिंगट्या आणि कोलबी आहे.
शिंगट्या
हिरव आहे शिंगट्या कोलबी.
शिंगालो
झालं.
मग झालं नाही पन्नास.
एक टाक वय, एक टाक,
शिंगाला नवरा.
नाही, शिंगट्या आहेत आणि कोलबी आहे.
कोण कोलबी कसे
पन्नास रुपये वाटतं.
हिरवी आणले काय?
नाही बा,
पन्नास रुपयाच्या शिंगट्या ना. सहा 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 आहेत सहा.
एक टाक वय, मग एक दे.
आता दिली एक. हम्म नोंद दिल्या या नाही.
काय टाकीत नाही. ग पैसे ने
हम्म.
गेली. हाय हाय हाय
दोनशे आणलं, आणताय मग सुट्टे द्या.
कितके तिथे? हा
तुळशीजवळ किती मस्त दिवा लावलाय.
कोलबी
दिवा बोलू मस्त लावले.
असं कुठं पाहिलास ना, माझ्या सुनेला गेला पक्षी वर सगळं टाकलास तो.
अरे बापरे.
हो, आमची ज्योती बोला म्हणतो, आई मच्छी नाही घेत होती शेंडे. हो कुठं का तसं वर काय घालतात ना त्या टाकलेला फक्त का फक्त का माईसाठी तरी मच्छी घेत होती.
सध्या तर लोकांच्या देव पण बैसल्यात ना. ज्यांच्या घरात देव बैसल्यात त्यांच्या घरात मावरा नाही खाणार.
कोलबी घे. निघते.
कोलबी खाऊन कंटाळले हो काय? अच्छा,
ओ कर बाबा कोलबी कोलबी इथं कोलबी कोलबी आहे.
हे कुठे घेऊन चाललास त्याला?
सकाळ सकाळ फोटो काढायला या, नाही तर काय.
हा, कुठे चालल्या होता?
मी चालताय दादा.
हम्म.
काल
कोलबी.
काल म्हसल्याला गेलो होतो ना.
अच्छा,
हम्म, काल मी म्हसल्याची आणली ना.
कुठं फिरवता रे त्याला? हम्म. फुलं
जास्त दिवसा जास्त दिवसा
पायाला काय लावले हो?
मेहंदी पाय
पावसाचं पाय कुसतात ना.
बलीच्या आईला सांगशील काय रे?
आणि का मस्तपैकी यातनं फुल फुटला आणि डोक्यात घातला गुलाबाचा फुल.
दोनच का काय?
नाही, चार आहे.
पण तिकडं वाट बघता येते.
शिंक्या ना आता कोलबी तुम्ही चांगल्या शिंक्या आहे.
मग त्यांना
त्यांना
हो तिथं
जय
नाही दुसरा हो दुसरा काय असं तर घेतला असता कसा ते शिंगट्याना त्या कोलबीचा माझा ना तिचा वाद आहे जरा.
हा,
घराच्या गोटीला खादलाय ना, घराच्या गोटीला पाया पाया खादले असं.
एकच एकच डुकर येतं की जा डुकरांनी सगळी सगळी वाट लावून ठेवली डुकरांनी मग.
नाही नाही भरपूर अशी बकऱ्यांची कशी साईड असते.
हम्म.
तिथे वाशीवाली तिथे जा.
ते वाक्य इकडं लावते कशी बघ कशी काय करते.
हिरा मग
कशाला बस ना गप्पनाची कोलबी ना.
हा?
दे मला.
हो.
आज सकाळची शाळा आहे काय?
नाही, ती लवकर आहे.
तिथे येते दे तू.
शिंगटे होय.
ए दे माझ्या खपल्या.
तिथे ते खोपडे आहे बघा.
शिंक्या खपल्या. मोठा दे.
आंबकरणी
ए इथं पैसे पहिले आधी.
आंबकरणी तिथे वाशीवाले ना, हिरा आंबकरणी तिथं उभा आहे.
हिरा हिरा हे काय ठोकताव काय ग?
चॅनलचं नाव काय रे?
हम्म.
चॅनलचं नाव काय?
Haridas चे Vlogs.
भाई ऐकून ठेव, हरिदास.
हे हे Haridas चे Vlogs अजून नाही तुम्हाला माहिती पडला, एवढे दिवस झाले.
ही पन्नासची दे.
नलाचं कलेक्शन इथून आहे काय?
नाही, तो तिकडे आहे. हे आता ह्या लाईनीला आहे.
अच्छा, आता एक
तिकडची बंद केली, नंतर मग आमच्या इकडं तीन चार ठिकाणी.
मग मग ती बोलायला काय नाही मग भेट कर त्याला काय लागला नाही नाही तू भेट कर.
अच्छा, एक वेगवेगळी लाईन आहे काय? हम्म.
ही गाडी
गोट गट्टाने खेळतात, गट्टाने.
पन्नास रुपयाचा आता तुला आणली ना तिकडनं आणतो ना.
ना आता आपल्याला पाहिजे ना देवाचं लहान काय करा मग.
हो पाहिजे पण तू टाक बसा हो चल.
बसा बसा. काय कसं तुटतं तुला? कसं तुटलं आज मग कोण देईन? मग असे असे करत असते. टाक टाक. शंभर रुपये आपल्या
हो, आपल्या बापा असं म्हणजे किस किस करायला किस नाही करायचं.
मग हे बघ, समजूनच टाकायचे आपण एक बापाची ती.
मस्त बकराडा बकऱ्या. हे बकरे देखावला पण किती मस्त वाटतंय.
हे, हे, आता पाठवू. हे.
हम्म.
हो जा.
हे का आईच्या पण पाठी चालल्यात.
हो माझी
काय
माझी म्हणजे कोण?
हा?
माझी म्हणजे
ते कोण आहे? तुझं नाही खायचं कोलंबी, टाकू नको, नाही खायचं.
कोलबी पण आता सारखी सारखी आणताव ना, त्यामुळं जास्ती नाही घेत कोण.
सुकवती सुकवत हा, तेवढी अंडा मजबूती ना दोन किलो ती सुकवला.
ऊन पडलेला, ऊन पडलेला
हा नाही ना, चुलीवर आता तुपावर टाकलं होतं.
झालं मग चांगलं झालं.
सुकलं तुपावर लाल बरं रे.
श्वास घेतलोय त्यांनी.
हा, आता काल पण आणणार कुठं हा, आता बरं घेतले ना आणि तेवढं काय येईल ते ते बस बस
हो मसियाची.
सोरं तयार व्हायला लागलं.
एक तिकडे आपलं तिथं.
दे दे गरम करून आण.
नवरात्री गेल्यावर आणि आता येते ती मच्छी.
नवरात्र आता मी नऊ दिवस खाहीत नाही ना.
हम्म.
आता चा- तीन दिवस झाले,
हम्म.
चार दिवस त्यांना बोलते म- नवरात्री गेली ना चांगली मच्छी घेऊन ये.
नवरात्री चांगली चांगली मच्छी खाणार म्हणा, फक्त चांगली.
हो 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 हो.
या चाय घ्यायला. कुठे चालले हो? कुठे चालले हो आता? हम्म.
इतकीच देता मी पन्नासची मोप नाही देता.
तर आता गायमुख पन्हेली गावात आलो आम्ही. आणि इकडे देखा पावसाचं वातावरण झाले पूर्ण, कालोख कालोख.
येत येत येत.
आयशा कुठे चाललीस? एवढी कोलबी अजून इकावची बाकी आहे. तुम्ही काय घेऊन चाललो? दही.
रोज रोज मला काय करायचं आहे?
तर आज मस्तपैकी भेंडात दुकानात काय, तिकडं परवाल पण आहे.
त्याला पुरीचा फोटो नको दाखव.
हा फोटो दाखवला तर घ्यायला येतील ना लोका.
ते.
मग काय,
कोलबी कोलबी
कोळबी
व्हिडिओच काही चाललाय का रस्ते पाठी मग ना?
मग वहिनी
<laughs> बेसाव ना, झाली पूजा बिजा. आता काय उपवास असतील तुमचं? आता उपवास असतील बोलू तुमचं तुमचा?
मध्ये
हो काय.
हो देवायची मग तिन्हीच असते कुणाच्या ते कुणाचे तंजे
बसल्यावर निवांत. मातीचा घर.
वाडो वाडो आहे बाबा ते.
हम्म पहिले अशी घरा होती ना मग
हो घरात पहिलं.
मग आता वारं जायला. मस्त चिमण्यांचा आवाज येते. हा काला भोपळ्यांचा ताना आलाय ना, काला भोपळ्याचा ताना, फुला फुला जायल्यात, हलो हलो होतीन भोपलं. ये का आता एक भोपलो आले मस्त पैकी, काला भोपला बोलतात याला. हे एक खत पण आले, मस्त जायले. तर या पनेली गावच्या गावदेवीचं मंदिर मस्त गावाच्या बाहेर आहे. दोन झाडा पण मस्त आहेत, या ओवलचा झाड आहे आणि या पाईर आहे. मस्तपैकी आपली आता गाडी लावली आहे आणि आतमधून देवीचं दर्शन घेऊन येऊया.
अरे वा, इकडे आलाय.
हा गायमुखकर, पन्हेळीकर सगळेजण दर्शन घ्या आपल्या गावदेवीचं. प्रसादाला मस्त खडी साखर, शेंगदाणे आहेत, पेढा. तर देवीचा दर्शन घेऊन मस्त छान आणि प्रसन्न वाटतंय आता. तर गावदेवी आहे, गावाच्या एकदम बाहेर आहे. यो पण एक रस्तो आहे, यो जुनो रस्तो आहे, भरपूर आता चिकाट जायला आहे. गायच्या मुखाजवळची आणि खलतीचं तर गायचा मुख आहे, गाय मुख आहे. आता आहेत ना रस्तो जावला आहे. यो देखा, यो रस्तो गेलाय, यो जुनो रस्तो आहे. आता याने कोण जात नाही, त्यामुळे चिकाट झालंय भरपूर. कैसं तरी मी आयलंय तुम्हाला त्यानिमित्ताने मी आता गायचा मुख दाखवतोय. बरेच दिवस झायला दाखवले पण नाही आणि आपल्याला एक कमेंट पण आलती की पन्हेळी गावच्या माहेर वासनीची कमेंट आलती की आमच्या गावचा गायमुख दाखव. तिने बऱ्याच वेळा दाखवले, पण आज देवीच्या दर्शनाच्या निमित्ताने आयलंय तो दाखवूया. आता बोलतात की शंकराचा काहीतरी महिमा आहे, त्यामुळे हा पाणी कायम चोवीस तास चालू असतं आणि वर्षाचं बारा महिनं चालू असतं. किती पण दुष्काळ येऊ दे, किती पण मोठं दुष्काळ येऊ दे, तरी पण या पाणी चालू असतं. तिकडं वरती मस्तपैकी दत्तांची मूर्ती आहे. तर ऐशो आपल्या कोकणांच्या गावाइकडं छोटे छोटे गोष्टी आहेत जो आपल्या मनाला मस्त प्रसन्न करतात. तर आता परत चाललंय मी पन्हेळी गावात. यो रस्तो आहे, पन्हेळी गाव इकडं आहे. गावात ना यो सरळ रस्तो गेले मालूक गावात. आत्ताच झाले याच वर्षी, नाही तर पूर्ण मात्याचो रस्तो होतो, पायवाट होती फक्त, गाड्या जाऊ शकत नव्हत्यो. आणि यो मंदाच रस्तो गेले मंदिराकडे, कांबादेवी गावदेवी पन्हेळी गावची. मस्त वातावरण आहे तिकडं, मना पण प्रसन्न वाटला. कवा जर आयलो ना इकडं तर देवीचं दर्शन घेवायला नक्की जा, तुम्हाला पण प्रसन्न वाटत. तर मच्छीवाले आलेत आपल्या गायमुख पन्हेळी गावात बांगडे घेऊन.
मच्छीचं काय मच्छीचं काय करते? हां, ते बांगडे बिंगडे दाखव.
दिसतच नाही आता, दिसले आता, संपत आले बहुतेक.
आता दिसेल बघ. चालू का बाहेर सगळं?
हम्म
हा.
संपत आले बहुतेक. मस्त आहेत, ताजं ताजं.
मग तेवढी व्हिडिओ निघाला ढोरागुरांची, माणसांची, मच्छीची सगळी घेऊन जायला लागली.
मग
सगळी युट्यूबवर टाकायची.
हम्म. पळालं.
असे मस्त येतात गावाला पन्नासचे बांगरे.
कार आहे. आणखीन त्यांना एक देणार आहे, आहेत ना.
हो काय? हा.
आम्ही वलकीचा माणसं, आमचं नेहमीच आहे.
मुंबईला बोलतात की हे बांगडे दोनशे रुपयाशिवाय देत नाही.
तुझा फोटो
हे घे.
आणि आपल्याकडे पन्नास रुपयात भेटतात.
पिशवी भरून.
मग काय. <laughs> कुठले तुम्ही?
मी निगडी.
निगडीचे. शाळेत अंगणवाडीत.
मला आता निवडाय दोन तास जातील. काय ती लाडोची पोरगी हॉस्पिटल भारी त्याला. हे आणा बाया, आता
मच्छीवाले चालले बांगडे घेऊन.
तुझ्या लग्नाला.
ही माझ्या गावची माणसा, मी विकायला जायची तिकडची माणसा.
हा, आईच्या मैत्रिणी आले तसा बोलीन मी.
पोरगा आहे ना बेस निघता रडत बिडत नाही ना.
हो नाही.
आमच्या शीतलताईचा पोरगा.
मकन मकन दही बी दिली आता नाही सांगते.
लवकरच आता नामकरण होणार आहे,
दे.
टाक टाक टाक.
तेव्हा तुम्हाला पण व्हिडिओत ना दिसल.
टाक टाक टाक
बघा ती पळून जाते नोट हातात.
टाक टाक टाक. जरे जरे टाक.
उडीच आहे.
खावावी सुकत आणि सोर नाही खाता ओलं तरी व्हायचं.
खाय.
मग
मंदिरात नाही गेलो? इथं आहे मी इथं.
आला जात आहे आंघोळी करायला.
हा हा हा. सगळी माणसं मस्तपैकी मंदिरात जातात हं दर्शनाला. हे नऊ दिवस मस्त वातावरण असतं. तर आहे का वरी आणल्यात कोणीतरी, आईला वरे दिल्यात <laughs> आणि दूध पण दिलंय बाटल्यात दूध. इकडे तवसा,
जिबू
जिबूर,
बारीक बारीक ककऱ्यो,
काकडे दिल्यात. आणि आता यावर
कोलबी घेऊन जाता कतो तनी चला पी
थोडीशी कोलबी रिलय, ती घेऊन जातो कधीतरी.
पित
काय
दूध का मग
सुकट बिकट नाही काय आणला?
नाही, कोलबी आणले. डबा कसला इथं का ठेवलेला मग? असा. तर आता आम्ही चोरवळी गावात आल्या.
काय बहा ही
घे.
टाकली बघ बाई विच्ची दे.
घे जा.
कोण घे धाकली बाई विच्ची, मी आता देते नाही घे नाही काय नाटका करते. हो खाली एवढी बाबा.
कुठे मसल्याला?
हो, संध्याकाळी पाच वाजता.
हम्म.
नाही घेत ऐसं ऐसं करा.
हा
घेतच नाही.
ते घेते ना.
त्याला नका.
मी खेकरी घातली, मग काय दोन दोन खाव.
खेकडी कुठून आणली?
मसलेशी ती मच्छी नाही
हा.
तुला घे.
आणली काल, उपास होता ना, मग मला मच्छी घालाय होईल, खेकरी आज घाललीच तरी.
हम्म.
हिची तर काय बरोबर आहे.
कशाला गेलेला मसल्याला?
देश टाक नाही काय ग.
तिकडे उलट पन्नास शिवाय दिली ना आईने कोणालाच. आता खपाई नाही ना.
ती बिचारी म्हातारी घेते तिला.
खावा हवा किती पण.
मस्तपैकी घरांची कामं चालू आहे तिकडं.
बाबू घेतलंच पैसा.
हो घेतलं. <laughs> चोरवली गावांची मात्याची घरा मस्त आहेत. एक तिकडे काय दोन आणि तीन. आणि मात्याच्या घरात ना अजून माणसं येतात हा बाकी. जास्वंदीची फुला.
काम करून येतो.
हम्म.
नाही माझा आई फुला कुठे इथं.
हम्म.
येताय चांगला.
देव आज बसल
हो, आम्हाला अडचण होती ना.
असं असं
तेव्हा झाला दिवस बसायचा आमचा.
म्हणून कण पारताव काय,
हो. पैसा साचला तर काय जमा नाही रे बोलायचं.
मग आज बसवणार.
हो, आज बसवते.
तर चोरवलीच्या गावात पण काय कोलबी खपले नाही, थोडीशी अजून बाकी आहे, ती घेऊन जाता होता.
काय सुकून काय दावत गेली येऊ.
तर आता कासेखोल गावात आयल्या आणि आयल्या आयल्या असं समजलंय की आमची काकी येऊन गेली, म्हणजे आईची जावस. काकीनी पण कोलबीच आणलेली. हे बघा किती मस्त तांदूळ निवरायला बसल्यात. हां हां
तिथं पण माझा देवी आहे तिथं, तिची मावशीच्या घरामध्ये मालतीच्या.
हम्म. आमची कोली लोक चरवतात दागिनं बिगिनं, तुम्ही नाही?
नाही, आमच्या दागिने नाही चरवत. पाशीतल्या गावात चरवतात.
आमचा रानात देव,
आमचा देव लांब आहे बाबू.
रानात आमचा शिमग्यामध्ये चढवतो.
तिकडं तिकडं कायमुकाकडं आमचा देव आहे राहणार.
हो काय? हां हां.
म्हणजे इथनं एक दोन तास लागल देवलात जायला.
आम्हाला मोठी नंदी आहे.
अच्छा.
हा, सकाळचं जातात ते दुपारचं येतात लोक,
मी हे आहे, नंदी
हम्म.
माल चरवायला जातात.
आहे, मोठी नंदी आहे.
अच्छा.
उतरान देत नाही पाऊस आला तर.
हां हां हां.
हा, तिथं पूल नाही जायला.
हम्म.
ती मोठी नंदी आहे आणि ते नंदी ते पहिलीकडं तिकडं देऊळ आहे आमचा.
अच्छा.
वाट कापायला जातो आम्ही तिकडं.
तर तिकडे दागिने कुठं घालते? रान बाबा रान. रा
शिमग्यात फक्त जातात इकडं मग?
हं.
शिमग्यात देवी आणाय जातात सानवर.
अच्छा.
आमच्या देवीचं नाव घ्यायला नको का, आमची देवी सगळ्या गावात
अरे बापरे. हम्म. हां.
आमची देवी बकऱ्याशिवाय येत नाही.
हां. काकी येऊन गेल्या मुलं काय आता पण खपली नाही.
दीडशे रुपयाची.
दीडशे रुपयाची खपली बोलता. आता जातो पुढं, थोडीशी थोडीशी कोलबी रेले ती घेऊन. थोडीशी कोलबी रेले ना ती आता गणेशनगर गावात घेऊन चाललंय परत. सकाळची गेलेलो, आता डबल चाललंय. कोण घेतली तर घेतली. रूट कोण दिला आता? खारूट आणलंय आणि अजून एक खारूट आणलंय. कोलबी तर कशी तरी खपावलंय आहे आणि मस्तपैकी.
एक मिनिट झालं. ढाका मी तीनशेची दिली होतं.
हम्म.
मग एकीला दिली दीडशेची, एकीला दिली शंभरची, दोघींना दिली ऐंशीची.
हो काय, मस्त.
हम्म.
परत आयलो पण खपला, परत आयलो पण खपला.
ढाका मी तीनशेची विकली. <laughs>
जावाचा टाइम झाला आणि पाऊस पण धरले डोंगरच्या.
काय केला त्यांनी? जग जगन्नाथचं गाव आहे.
हम्म.
जय भोलेनाथ.
गजा
<laughs>
घरा जाता जाता आम्हाला पाऊसच भेटलो. तेव्हा आता मजगाव मध्ये थोपल्या मजगाव.
ते भाऊर मामा वारलं ना, कधी झाली माफी? हो, आ- आले नातू नातू नाही आम्हाला काय नाही माहिती. गणेश नगरला बोलली
या आजी आहे ना, मी कोलिम घेताना फोटो काढलेलो, तर आता आपल्या कॅमेऱ्यासमोर येतच नाही ते.
ते कधी कोलवरत काय नाही. काल सात वाजता वाढलं पण पण कोलवरत माहितीच नाही. नाही बाबा, तुझ्या आईची लगेच माहिती मिळली, कोणी बघायला असले जगलेला ना असं माणसं त्या दया
हा
हिरवी.
गिरी.
आणि तो चापरा बोलता तो सात कलर बदलतोय. तो असतो पहिला हिरवा, मारला का होतं काला, पुन्हा हलवली का होतं पिवला, असा आहे तो.
अच्छा.
तो सात कलर बदलतो.
हम्म.
कुणाचा त्यांचं पाप देतो काय त्यांचं काय कोणशी
पुष्पाबाई दे का आलती, <laughs> मिक्स शेलवेल मावरा घेऊन आलती. आता आम्ही चाललो. तर दुपारचं दीड वाजता आलो आम्ही गावात आणि आमचे सबस्क्रायबर भेटले आम्हाला अचानक. <laughs>
अण्णा काही आहे ना
कनाल तो काटे.
आमचो.